तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पंधरा हजार रिक्त पदांसाठी भरती ही होणार आहे आणि या भरतीस शासनाची मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. तर या भरतीमध्ये जे पंधरा हजार रिक्त पद आहेत, ही पदं नेमकी कोणती आहेत याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता ही आहे ती पी डी एफ आणि याच्या सुरुवातीलाच तुम्ही येथे शीर्षक पाहू शकता. दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त होणाऱ्या पदांची माहिती, म्हणजेच या कालावधीत जे पद रिक्त होणार आहेत त्याच पदांसाठी ही भरती घेतली जाणार आहे. तर त्यामध्ये खालील रिक्त पदांची माहिती येथे देण्यात आलेली आहे. सुरुवातीला घटकाचे नाव आहे पोलीस शिपाई, त्यानंतर चालक पोलीस शिपाई व पोलीस शिपाई बँड्समन्स आणि एकूण पद या जे इथे शहर दाखवलेलं आहे, जे घटक दाखवलेले आहे त्या घटकातील एकूण रिक्त पदं किती आहेत त्याविषयीची येथे माहिती दाखवण्यात आलेली आहे. तर मुंबई शहरासाठी पोलीस शिपाई दोन हजार चारशे एकोणसाठ व त्यानंतर एकूण रिक्त पदं ही तेवढीच असणार आहेत. त्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता किती ही पदं ही रिक्त झालेली आहेत आणि त्यासाठी ही होणार आहे. यामध्ये सर्व घटकांची माहिती आहे. नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना, बीड, धाराशिव, अमरावती सर्व येथे माहिती देण्यात आलेली आहे. तर तुम्ही येथे या ठिकाणची एकूण पदं पाहू शकता, ते आहेत अकरा हजार एकशे सदुसष्ट ही जी पदं आहेत ही रिक्त आहेत. तर त्यानंतर त्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे तेच दिलेलं आहे या कालावधीत सशस्त्र, आता ही दोन नंबरचं आहे, यामध्ये तुम्ही पाहू शकता दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत सशस्त्र पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त होणाऱ्या पदांची माहिती, ज्यामध्ये घटकाचं नाव आहे, एकूण रिक्त पदं आहेत आणि अनुकंपा उमेदवार व निव्वळ भरतीसाठी उपलब्ध पदे तुम्ही इथे पाहू शकता किती आहेत. त्याच्यानंतर घटक क यासाठी दौंड याच्यासाठी चोवीस पदं आहेत. असे करून तुम्ही पाहू शकता एकूण जी पदं रिक रिक्त आहेत येथे आहेत एक हजार त्रेचाळीस आणि त्यानंतर एकूण आहेत दोन हजार तीनशे त्र्याण्णव. तर अशी करून संपूर्ण रिक्त पदांसाठी ही भरती होणार आहे. तर या भरतीमध्ये तुम्ही आत्ताच पाहिलेल्या माहितीनुसार एवढी सारी पदे ही रिक्त असणार आहेत आणि या पदांसाठी ही येणारी भरती होणार आहे. तर यामध्ये भरपूर घटकांची नाव आहेत व भरपूर ऑप्शन्स आहेत, त्यामुळे जेव्हा केव्हा या भरतीसाठी अर्ज सुरू होतील तेव्हा तुम्ही तुमचे अर्ज लवकर करा आणि या भरतीत तुम्ही देखील पास होण्याचे चान्सेस मिळवा.